नमस्कार, गाजराचा सीझन चालू झालेला आहे, मग गाजरचा हलवा झालाच पाहिजे. डिश पाहून तुम्हाला अंदाज आलाच असेल, आज आपण गाजरचा हलवा ही रेसिपी पाहणार आहोत. साहित्य आणि कृती मी सोबतच सांगितलेली आहे, व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. अर्धा किलो मी गाजर घेतलेले आहे, स्वच्छ धुवून आता ते त्याचे साल काढून घेतलेले आहेत मी, तुम्ही पाहू शकता. आता मी ते किसून घेणार आहे, जाडसर असे मी किसून घेतलेले आहे, तुम्ही बारीक किसले तरी चालेल. आपले सर्व गाजर किसून झालेले आहेत. आता त्याचा हलवा बनवायला सुरुवात करूयात. मध्यम आचेवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. आता हे किसलेलं गाजर मी त्यामध्ये टाकून 2 मिनिटं तुपामध्ये परतून घेणार आहे. तुपामध्ये परतल्यामुळे त्याला छान असा काय होतो, कलर सुटतो. आता त्यामध्ये मी अर्धा लिटर गाईचे दूध टाकलेलं आहे, तुम्ही म्हशीचं दूध फुल फॅट मिल्क टाकलं तरी चालेल. आता छान असे हे मध्यम आचेवरतीच मी प्रोसेस केलेले आहे. दूध आटून घ्यायचं आहे, दूध आटत चाललेलं आहे. आता त्यामध्ये मी 2 चमचे दूध मसाला मी ॲड करणार आहे. हा मसाला मी कसा तयार केला माझ्या यूट्यूब चॅनलवरती त्याची व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे आधीच, ती जाऊन तुम्ही पाहू शकता. थोडीशी वेलची पूड मी अजून थोडी टाकणार आहे, कारण मी ऑलरेडी दूध मसाल्यामध्ये वेलची पूड आहे, केसर आहे, ड्रायफ्रूट सुद्धा आपण त्या दूध मसाल्यामध्ये टाकलेले आहेत, त्यामुळे थोडीशी मी आता वेलची पूड ॲड केलेली आहे. आता हे छान असं दूध आपण आटून घेणार आहोत, जेणेकरून त्याला असा छान दाणेदारपणा येत चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता दुधामुळे काय होतं, हलव्याला छान असा दाणेदारपणा सुटतो. दूध आटल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला दाणेदार असा हलवा तयार होत चाललेला आहे. आता त्यामध्ये मी काय केलेलं आहे, 1/3 कप साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि ज्याला शुगरचा इश्यू असेल, डायबिटीस असेल त्यांनी नाही टाकली तरी चालेल, कारण गाजरामध्ये ऑलरेडी गोडवा असतो आणि त्यात दूध आटल्यानंतर त्यामध्ये अजून थोडासा गोडवा वाढतो, त्यामुळे नाही टाकली तरी चालेल. आता मी साखर टाकलेली ती थोडीशी पातळ होते म्हणून तो थोडासा तेल सुटेपर्यंत मी अजून कोरडा करून घेतलेला आहे. आता आवडीनुसार मी ड्रायफ्रूट्स कट करून त्यामध्ये टाकलेले आहेत. मी फ्राय नाही केलेले, तुम्ही जर ते तळून किंवा फ्राय करून घेतले तरी चालेल. 1 मिनिट फक्त आता मी ते परतून घेणार आहे त्यामध्ये आणि गॅस बंद करून आपला हलवा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.